नमस्कार, मी आशा. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
बदलापुरात महिला पत्रकाराला अपशब्द वापरल्या प्रकरणी वामन म्हात्रे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. वामन म्हात्रे यांचा अटकपूर्व जामीन अर्ज कल्याण सत्र न्यायालयाने फेटाळला आहे. बदलापूरमधील शिंदे गटाचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी बदलापुरातील अल्पवयीन मुलीच्या अत्याचार प्रकरणी हिंसाचार झाल्यानंतर महिला पत्रकारासोबत अवाच्य भाषेचा वापर केल्याचा आरोप महिला पत्रकाराने केला होता. या प्रकरणी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात विनयभंग आणि ॲट्रॉसिटी कायद्या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामुळे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी कल्याण सत्र न्यायालयात अटकपूर्व जामीन अर्ज सादर केला होता. मात्र गुरुवारी कल्याण सत्र न्यायालयाने हा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला आहे. त्यामुळे आता कल कोणत्याही क्षणी वामन म्हात्रे यांना अटक होऊ शकते. जामीन अर्ज फेटाळल्याची माहिती महिला पत्रकाराचे वकील भूषण बेंद्रे यांनी दिली. The bureau report, Discovery T V News.
अर्ज केलेला त्यांनी याचिका केलेली, काय नेमका युक्तिवाद झाला आणि न्याय न्यायालयाने काय आदेश दिले?
सदर प्रकरणातील आरोपी वामन म्हात्रे, माजी नगराध्यक्ष, यांनी त्यांच्या political पॉवरचा वापर करून हे प्रकरण दाबण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. त्यांच्यावर आरोप आहे की त्यांनी पीडित महिला पत्रकाराला तुझा रेप होतोय का, तू अशा आगलावाच्या बातम्या का करते, असे त्यांनी विधानं केली, जे आक्षेपार्ह विधानं आहे आणि कुठल्याही सभ्य माणसाला ते पटण्यासारखे नाही आहे, कुठल्याही सभ्य मनाला ते पटण्यासारखे नाही आहे. आज न्यायालयामध्ये जस्टिस झालेला आहे, आम्हाला न्याय मिळालेला आहे. न्यायालयाने त्यांची जामीन याचिका फेटाळलेली आहे. आम्ही न्यायालयासमोर सर्व बाजू खंबीरपणे मांडलेल्या आहेत, सर्व फॅक्ट्स मांडलेले आहेत की हा प्रकरण असं रस्त्यावर चालत असताना मोहिनीला अडवून वामन म्हात्रे यांनी काही शिवीगाळ केली किंवा काही धमकवलं एवढा पुरता मर्यादित नाही. मोहिनी जाधव महिला पत्रकार आहेत आणि ते सातत्याने बदलापूरमध्ये होणारा भ्रष्टाचार, जुनी नवीन महानगरपालिकेची जी नवीन बिल्डिंग आहे ती अपुरी असताना तिचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन करण्याचा घाट घातला जातो, ही रिपोर्टिंग त्यांनी केली होती चौदा ऑगस्टला. त्याचा राग वामन म्हात्रे याच्या मनात होता आणि तो त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये ओपनपणे सर्वांसमोर काढूनही दाखवला. त्यानंतर सोळा ऑगस्टला जेव्हा त्या लहान चिमुकल्यांवर एकदम महाराष्ट्राचं हृदय हलवून टाकणारी, भारताचं हृदय हलवून टाकणारी जी घटना घडली त्या शाळेमध्ये बदलापूरमध्ये बलात्काराची, ती रिपोर्टिंग महिला पत्रकार, पीडित महिला पत्रकार करत होते, त्याचाही राग त्यांच्या मनात होता. आणि ती रिपोर्टिंग करत असताना, सातत्याने रिपोर्टिंग करत असताना सोळा तारखेला जेव्हा एफ आय आर झाली ती रिपोर्टिंग सतरा तारखेला सकाळ हा पहिला वृत्तमानपत्र आहे त्यांनी दिलेल्या माहितीनुसार ज्यांनी ही बातमी चालवली आणि त्याच्यामुळे लोकांना उघडकीस आलं की कशा प्रकारे पोलीस हे बलात्काराचं प्रकरण दाबत होते आणि कशा प्रकारे गुन्हा नोंद होण्यासाठी त्यांनी दिरंगाई केलेली. ही रिपोर्टिंग मोहिनी जाधव यांनी केली सतरा तारखेला सकाळमध्ये. या सर्व गोष्टींचा राग त्यांच्या मनात ऑलरेडी होता. त्यामुळे जेव्हा वीस तारखेला उत्स्फूर्त आंदोलन जेव्हा सामान्य नागरिकांचं झालं, उत्स्फूर्त आंदोलन जेव्हा पालकांचं झालं, शाळेसमोर शांतप्रिय आंदोलन चालू होतं, ती रिपोर्टिंग करत असताना आणि त्यानंतर मग जे बदलापूर रेल्वे स्टेशनला जे आंदोलन झालं त्याची रिपोर्टिंग करत असताना शाळेतून बदलापूर स्टेशनमध्ये कडे आणि पुन्हा शाळेकडे येत जात करत असताना मध्ये रस्त्यात अडवून अमन म्हात्रे यांनी मोहिनी जाधवला ते आक्षेपार्ह विधान केले. त्यामुळे ते आक्षेपार्ह विधान त्यांनी अचानक केलं असं नाही. ही फिअरलेसली निडरपणे सर्व भ्रष्टाचार उघडकीस आणत होती, फिअरलेसली रिपोर्ट.
हा मॅडम, काय सांगाल, आजच्या जो आपल्याला तुम्हाला न्याय मिळालेला आहे त्या संदर्भात काय सांगाल?
अ, नक्कीच मी न्यायालयाचे मनापासून आभार मानेन, अ, वकिलांचे आभार मानेन ज्यांच्यामुळे, अ, त्याचबरोबर सकाळ वृत्तसमूहाचे आभार मानेन जे खंबीरपणे माझ्या पाठीशी पहिल्या दिवसापासून आहेत, माझे पत्रकार सहकारी आहेत. या सगळ्यांच्या सहकार्यामुळे, पाठिंब्यामुळे कुठेतरी मी, त्याचबरोबर माझं कुटुंबाचं सहकार्य आणि यामुळे मी कुठेतरी हा लढा देऊ शकले आणि इथपर्यंत आल्यानंतर न्यायालयाने देखील माझी बाजू समजून घेतली आणि मला कुठेतरी न्याय दिलेला आहे त्यांनी. आणि मला खरंच न्यायालयाचे मनापासून आभार मानावे लागतील, कारण या सगळ्या आज जी काही घटना घडली त्यामुळे कुठेतरी फक्त वामन म्हात्रे नाही तर संबंधित देशातल्या प्रत्येक राजकीय नेतृत्वाला, प्रत्येक एक म्हणजे सत्ताधिकार गाजवणाऱ्या प्रत्येकाला एक कुठेतरी सबब मिळालेला आहे की कुठल्याही महिलेशी कुठल्याही प्रकारचं गैरवर्तन खपवून घेतलं जाणार नाही, न्यायालयसुद्धा खपवून घेणार नाही. अशा प्रकारचा कुठेतरी हा एक सबब सगळ्यांना मिळालेला आहे असं मला वाटतं.
या होत्या Discovery News. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.